Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठी चित्रपटकर्मींना जागतिक चित्रपट उद्योगाशी जोडण्यात करेज या चित्रपटाने निश्चितच पुढचे पाऊल टाकले आहे, जे आपल्या मराठी चित्रपटांना प्रेरणा देईल, असा विश्वास अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांनी व्यक्त केला. करेज चित्रपटातील केंद्रीय भूमिका करणाऱ्या अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांचा विशेष सन्मान अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी लेखक समीक्षक राज काझी यांनी घेतलेल्या प्रकट मुलाखतीत त्या बोलत होत्या. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले हे यावेळी मंचावर उपस्थित होते. हॉलिवूडच नव्हे तर जगात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओजमध्ये करेज या चित्रपटाचा लॉस एंजलिस येथे एका खास शो नुकताच पार पडला. चित्रपट इंग्रजी असला तरी निर्माते, लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार मराठी असल्याने याचा प्रातिनिधिक सन्मान म्हणून महामंडळातर्फे या संवादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असते आणि प्रत्येकाचे वेगळे असते. आपण त्याला कसे सामोरे जातो हे अत्यंत महत्त्वाचे असते, असे भान या चित्रपटाने दिले, असे नमूद करत एक चांगली कलाकृती, वेगळा सामाजिक संदेश देणारा आणि सत्य घटनेवर आधारित असणारा करेज अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, असे आवाहन अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांनी केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, मराठी माणसांनी इंग्रजीत केलेल्या या चित्रपटाचे जगभर कौतुक होत आहे. सध्या हा चित्रपट जगभरातील विविध फिल्म फेस्टिवलमध्ये प्रदर्शित केला जात आहे. चित्रपटाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हा एक सामाजिक विषय असला तरी यात एक हृदयस्पर्शी प्रेमकथा दडलेली आहे. राजराणी शर्मा राजराणी शर्मा यांनी पतीला किडनी देताना केलेला संघर्षमय प्रवास या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्यात आल्याचे त्यांनी नमूद केले. मेघराज राजे भोसले म्हणाले, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ सातत्याने नवनवीन संकल्पना राबवत असते. काही नवीन करू पाहणाऱ्या चित्रकर्मींच्या पाठीशी उभे राहते आणि त्यांना प्रोत्साहन देत असते. आम्हाला अभिमान आहे की करेज या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, कलावंत आणि तंत्रज्ञ यांनी एक जागतिक दर्जाचा चित्रपट निर्माण केला आहे. संस्कृती बालगुडे या आपल्या पुण्यातील आहेत, महामंडळाशी संलग्न आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले.
पण आहे की आपल्या आजूबाजूला इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात, पण एखादा चित्रपट या एका स्त्रीवर करायचा आहे तर त्यांनी ते तसं ठरवलं आणि तशी ती गोष्ट लिहिली. अर्थात अंकुर काकतकर यांनी त्याच्या त्याच्यात खूप इम्प्रोव्हायझेशन केले, त्याला खूप एक चांगलं वळण दिलं त्या स्टोरीला. सो आपण म्हणू शकतो की करेज बघताना काही लोकांना ती एक खूप चांगली लव्ह स्टोरी वाटते, त्याला एक सामाजिक सो मला त्यांचं पात्र करायला मिळणं मला ते खूप मोठं वाटलं ॲक्च्युली, कारण का मी राजराणी मॅमना, म्हणजे आता आमचं रिलेशन खूप चांगलं आहे, पण मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटले होते तेव्हा मला असं वाटलं की मी जेव्हा त्यांच्या इतकी वयाची होईल तेव्हा मला यांच्यासारखं व्हायचं आहे की म्हणजे खरंच, कारण आता मेन मुद्दा मला असा वाटतो की प्रेम या गोष्टीचं प्रेम या गोष्टीची व्याख्या आत्ताच्या काळात खूप वेगळी आहे, पण खरं प्रेम म्हणजे पुढे मागे न बघता आपला जीव देऊन टाकायचा समोरच्याला, हे एक ही मला असं वाटतं प्रेमाची खूप उत्तम गोष्ट आहे.
ऑफकोर्स ऑफकोर्स आहेच. क्या बात है! वा.
ते माझ्यासाठी पण खूप इन्स्पायरिंग होतं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.